तर हाय नमस्कार मंडळी, मी कोकणचं mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, हा एक अटकता भटकता ब्लॉग असणार आहे. काय माहीत नाही ब्लॉगमध्ये काय होणार आहे, कुठे जाणार आहे, कुठे भटकायला जाणार आहे, काहीच माहीत नाही. पण हा एक अटकता भटकता असा ब्लॉग असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघून राहा या ब्लॉगमध्ये, आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि ब्लॉग आवडला तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. तर let's go मित्रांनो, मी आता विरारला आहे घरी आणि आता विरारला मी जास्त कुठे मी हिंट देतो तुम्हाला की जास्त कुठे बाहेर फिरायला जाणार नाही, विरारच्या बाहेर तर जाणार नाही, पण मी विरारमध्येच जाणार आहे. पण कुठे जाणार आहे ते अजून काय तुम्हाला थोडं होल्डवर ठेवतो ना. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओ नक्की आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जास्त आपण टाईम न घेता, तर मित्रांनो जास्त वेळ न लावता आपण डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go start.
तर मित्रांनो, पोचलो आहे फायनल इकडे मंदिराकडे. हे बघा, श्री शेष नागालिंग शिव मंदिर, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. हायवे टचच आहे विरारला. तर जबरदस्त वाटतं आहे. आपण जाऊया आता आतमध्ये. मंदिराची घंटा वाजवून आपण आतमध्ये जाऊया आता दर्शन घ्यायला. एंटर करणार तर समोरच आपल्याला नंदी महाराज पाहायला मिळतील. आणि हा बाहेरचा नजारा असा वाटतोय. आपण आलोय आतमध्ये, दर्शन करूया आता. आणि इकडे जी शिवलिंग आहे बघू शकता, इकडे खूप मोठं शिवलिंग आहे. आणि याच्या पाठीमागे म्हणजे समोरच्या साईडला तिकडे शंकर पार्वती आहेत मूर्ती. तर इकडे आता दर्शन करतोय. तुम्ही सुद्धा बघू शकता किती जबरदस्त असं बनवलं आहे इकडे, जबरदस्त आहे आणि खूप शांत वातावरण आहे इकडे. आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. खूप दिवस इच्छा होती या मंदिरात यायची, आज फायनली पूर्ण झाली आहे. इकडे बघू शकता तुम्ही शंकर आणि पार्वती आणि मध्ये गणपती बाप्पा आहेत.
हा हायवे आहे आणि मंदिराच्या इथून असा हायवे दिसतोय आणि तो तिथे समोर दिसतो तिथे तो विरार फाटा आहे. तिथून विरार फाट्याच्या इथून 10 मिनिटाच्या डिस्टन्सवर चालत वॉकिंग डिस्टन्स 10 मिनिटं त्या मंदिराच्या इथे यायला. आणि तुम्ही जर बोरिवली साईडून येत असाल इकडून तर इथनं काय 5 ते 7 मिनिटांनी वरती गाड्या पण येतात मंदिरापर्यंत, बाईक वगैरे, फोर व्हीलर वगैरे. तुम्ही नक्की इकडे एकदा या, व्हिजिट करा, दर्शन घ्या.
तर मंडळी, त्या मंदिरात दर्शन घेऊन खाली आलो ना आपण बाहेर हायवेच्या इथे, तर बाजूला एक दोन मंदिर आहेत पुन्हा. तर ह्या मंदिरात आम्ही आलो इकडे दर्शन घ्यायला. बघू शकता इकडे एक देवीचं मंदिर आहे. ह्या मंदिरात आता दर्शन घेतोय. हे बघा, महावैष्णवी मा, इकडे देवीचं मंदिर आहे.
आपण आता देवीचं दर्शन घेऊन इकडे बाजूलाच एक हनुमान मंदिर आहे, तर त्या हनुमान मंदिरात आलो आहोत. आणि इकडे सुद्धा आता दर्शन घेतोय हनुमान मंदिरात. म्हणजे बाजूबाजूलाच आहे, एक 3 मंदिर आहेत. पहिला आपण शिवमंदिरात गेलो होतो, नंतर मग एका देवीच्या महाविष्णूच्या मंदिरात गेलो होतो, तिकडून आता हनुमान मंदिरात आलो आणि बाजूला एक वाघोबा मंदिर आहे, तर तिकडे जातो आहे बघा, गावदेवी वाघोबा. तर आता ह्या मंदिरात आलो आहे. अशी एक तुम्ही त्या ठिकाणी आलात, ह्या ठिकाणी आलात ना तर एक 2-3 मंदिर तुम्हाला दर्शन घ्यायला मिळतील. इकडे गावदेवी वाघोबा मंदिर आहे, तिकडे आतमध्ये आलो आहे आपण दर्शन घ्यायला. आणि अतिशय सुंदर आणि जवळ असलेले ठिकाण आहे विरारपासून, त्याच्यामुळं तुम्ही विरारला राहत असाल आणि विरारला आलात तर इकडे येऊ शकता तुम्ही. आणि हायवे टचच आहे, त्याच्यामुळे इझी येऊ शकता. तर निघता निघता थोडक्यात माहिती सांगतो तुम्हाला. तर इकडे यायचं असेल तर तुम्ही विरार स्टेशनवरनं आलात तर इकडे हायवेच्या इकडे बाजूलाच आहे हे मंदिर, हायवेला तुम्हाला यावं लागेल. आणि विरार फाटा आहे, तिथून चालत 10 मिनिटाच्या डिस्टन्सवर हे मंदिर आहे. आणि जर तुम्ही म्हणजे विरार स्टेशनवरून आलात तर तुम्हाला ऑटोने यावं लागेल किंवा बससुद्धा आहे, विरार फाटेपर्यंत येतात बस, त्यासुद्धा आहेत आणि ऑटोसुद्धा आहेत. आणि जर तुम्ही हायवेवरून येत असाल बोरिवली साईडहून तर तुम्हाला हे लेफ्ट हँड साईडला मिळेल मंदिर, आणि पालघर साईडहून येत असाल तर राईट हँड साईडला हे मंदिर आहे. तर तुम्ही कधी येऊ शकता इकडे.
तर मंडळी जाऊन आलो आहे शिवमंदिरातनं आणि आता बिल्डिंग खालीच आहे. नवीन दऱ्यावरती गेले घरात आणि ती परत खाली येणार आहे. आणि इकडनं आम्ही आता जाणार आहोत मनवेलपाड्यात. तर थोडंसं गावी आई गेली तर तिला काहीतरी सामान द्यायचं आहे गावी आणि म्हणूनसाठी जाणार आहोत. आमच्या वाडीतलं एक चाललं आहे गावी अण्णा, तर त्याच्याकडे देणार आहोत. तर आम्ही आता तिकडे ट्रॅव्हल्स तिकडे गावी जातात कोकणात ट्रॅव्हल्स आपल्या मनवेलपाड्यातनं, त्यांना आता मनवेलपाड्यात जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा तुम्ही, व्हिडिओचा पूर्ण आनंद घ्या. चला तर आलो आहे मनवेलपाड्यात, पोचलो आहे. इकडे आता ह्या बघा गाड्या लागल्यात गावी जायला सगळ्या. इकडे अजून लागतील आता 5 वाजल्यापासून चालू होतात, 4:30 नंतर चालू होतात ऑलमोस्ट. आणि एक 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 चाकरमने आता गावाला लग्नाला, पूजेला, वाडी पूजेला जायला निघतील, ते सगळे आता इकडे येतील. चला इकडे गाड्या आलेल्या आहेत हे बघा, आणि चाकरमणी पण निघालेले आहेत इकडे. हे आमचे चाकरमणी आहेत आमच्या वाडीतले.
अक्षयवने चालला आमच्या गावी. इकडे दशभुजीच्या दोन गाड्या लागल्या आहेत. तू गावी जातेस काय रे? चाकरमनी चालले आता गावाला इकडे दशभुजना.
थोडी माहिती पाहिजे होती रे, कराडला बस जात.
चला मित्रांनो, आता चाकरमनी गावी गेले, चाकरमनीनं सोडलं आहे आणि आता आपण जरा मनवेल तलावाच्या इथे फेरफटका मारायला जाऊया. जरा तिकडचं ठिकाण एक्सप्लोर करतो तुम्हाला मनवेल तलाव. आणि आपण आता जातोय मनवेल तलावाच्या इकडेच. मित्र भेटले होते, त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारत होतो.
तर आतमध्ये एंटर केल्यावर तुम्हाला तिकडे बसायला आहे. आतमध्ये एंटर केल्यावर तुम्हाला असं हे दिसेल आणि इकडे समोरच हे तलाव आहे. सूर्यास्त होतोय, त्याच्यामुळे सूर्याची किरण डायरेक्ट कॅमेऱ्यावर येत आहेत. एक राऊंड मारणारच आहोत आपण. इकडनं आतमध्ये एंटर केले की इकडे बसायला वगैरे आहे आणि असं हे तलाव आहे. संध्याकाळचं इथं खूप भारी वाटतं. थोडा आता हा सूर्य आहे ना, थोडा सूर्यास्त झाला ना, मावळला की भारी वाटतं इथे. एक राऊंड मारूया. तर इकडे छोट्या मुलांसाठी गार्डन आहे तलावाच्या बाजूलाच. छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी इकडे गार्डन आहे आणि आज सुट्टी आहे, इकडे खूप गर्दी आहे. हे बघा, ही मोठी आहे कासव. गेली खाली. तिकडे पण
थोडं काहीतरी खायचं मूड झालं आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आलो आहे.
45 रुपये गूगल पे पर प्राप्त हुए.
तर फ्रँकी घेतलेली आहे, फ्रँकी खायला. आणि आता फिरून फिरून दमलो आणि फ्रँकी खातोय. टेस्ट सांगतो तुम्हाला. चांगली आहे, खरंच खूप चांगली आहे. बरेच दिवसांनी खातोय. काहीतरी म्हटलं असं बाहेरचं खायचा मूड झालेला म्हणून फ्रँकी खातोय, पण छान आहे.